श्रावणीचा चेहरा थकलेला होता. कालच तिचं सिझेरियन ऑपरेशन झालं होतं. तिच्या पोटावरचे टाके अजूनही दुखत होते. न सहन होणाऱ्या वेदना, झोपेची कमतरता आणि बाळाच्या रडण्याचा आवाज या सगळ्यात ती कुठेतरी हरवली होती. ती हॉस्पिटलच्या खाटेवर निवांत पडली होती. तिच्या कुशीत छोटं बाळ होतं, अजून डोळे न उघडलेलं. नाजूक, सॉफ्ट हात. बाळ तिच्या उष्णतेत निवांत झोपलेलं. तिचा नवरा राहुल सकाळपासून तिच्यासोबत होता. न बोलता प्रत्येक गोष्ट लक्षात घेणारा, तिने पाणी मागायच्या आत समोर ठेवणारा, नर्स आली की हलकेच पडदा बाजूला करणारा. त्या रात्री तिला जोरात ताप आला. शरीर थरथरत होतं. तिला वॉशरूमला जायचं होतं. अंग दुखत होतं. उठणं तर अशक्यच वाटत होतं. "राहुल," ती अशक्त आवाजात म्हणाली. तो तासाभरापासून तिच्या शेजारी झोपलेला, पण तिच्या हाकेनं क्षणात जागा झाला. "हो श्रावणी, सांग ना." ती काहीच बोलली नाही. फक्त डोळ्यांनी सुचवलं, ती उठू शकत नाही. राहुल काही न बोलता पुढे आला. तिला अलगद उठवलं. तिच्या पाठीला आधार दिला. टाके दुखतील म्हणून त्याने अगदी हळूच तिला खाटेवरून खाली उतरवलं. एक हात तिच्या पाठीवर, दुसऱ्या हातात कॅथेटरची बॅग. एक पाऊल चालली की ती थांबत होती, तेव्हा राहुलही थांबत होता. तिचा श्वास चढलेला, पण डोळ्यात एक विश्वास होता. हा माणूस माझा आहे. बाथरूमजवळ पोचल्यावर तो म्हणाला, "मी इथेच आहे. घाबरू नकोस. दार बंद करू नकोस." ती आत गेली. काही वेळाने बाहेर आली. तो अजून तिथंच होता. तिला पाहून लगेच पुढे आला. पुन्हा आधार देत खाटेपर्यंत आणलं. उशी हलकेच पाठी टेकवली. चेहऱ्यावरचा घाम अलगद पुसला. श्रावणीचे डोळे भरून आले होते, पण ती फक्त हसली. विश्वासाने, प्रेमळ. राहुल बोलला, "Thank you नाही म्हणणार, पण आई होणं एवढं अवघड असेल हे कधी वाटलं नव्हतं." तो तिच्या हातावर हात ठेवून म्हणाला, "पण तू अजूनच जास्त सुंदर दिसायला लागलीस या नवीन जन्मात." ती रात्र त्यांच्यासाठी खास होती. आई होणं म्हणजे फक्त बाळाला जन्माला घालणं नाही, तर दुःख, सहनशीलता आणि नात्याच्या नवीन सुरुवातीची शपथ होती. राहुलला त्या दिवशी श्रावणी नव्याने समजली आणि श्रावणीला राहुलचं खरं प्रेम. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.